अस्सल महाराष्ट्रीयन पदार्थांच्या यादीमध्ये अळूवडीचं नाव आवर्जून घेतलं जातं. त्याचबरोबर भरपूर असे सणवार आहेत की ज्यामध्ये अळूवडीला खूप महत्त्व आहे. पण अळूवडी खाल्ल्यानंतर ती घशात खाजते. वडीसाठीचा रोल तयार केल्यानंतर तो चपटा होतो आणि रोल थंड झाल्यानंतरसुद्धा ओलसर किंवा मग थोडासा चिकट राहतो. तर यासाठी भरपूर साऱ्या टिप्स आज आपण बघणार आहोत. नमस्कार, Marathi Annapurna Delights मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर सर्वात आधी वडीसाठीची पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एका गाळणीमध्ये किंवा एखाद्या टोपलीमध्ये ही पानं थोडीशी तिरपी करून ठेवा, म्हणजे यातलं पाणी निथरून जाईल. वेळ कमी असेल तर असा एखादा कॉटनचा कपडा घ्या आणि त्यावरती एक एक पान ठेवून आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. आता यानंतर पानाच्या मागच्या बाजूची मधली शिर आपल्याला सुरीच्या मदतीने कापून घ्यायची आहे आणि राहिलेलं पान एका लाटण्याच्या मदतीने लाटून घ्यायचं आहे. पान लाटून घेतल्यामुळं जेव्हा आपण पानाचा रोल करतो तेव्हा तो रोल आतमधून पोकळ राहत नाही. त्यानंतर पानाचा देठ काढलेला भाग थोडासा रगडून लाटायचा आहे, कारण हा भाग थोडासा जाडसर असतो. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 टेबलस्पून जिरे आणि अर्धा टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला पाणी न टाकता हे वाटून घ्यायचं आहे. तर वडीसाठी इथे मी काही मध्यम आकाराची आणि काही मोठ्या आकाराची अशी मिळून 8 ते 10 पानं घेतली आहेत. तर एवढ्या पानांसाठी इथे मी हलक्या हाताने दाबून जवळपास 1 कप बेसन घेतलेलं आहे. आता यानंतर पाव कप तांदळाचं पीठ, तयार करून घेतलेलं हिरव्या मिरचीचं वाटण, 1 टेबलस्पून लाल तिखट आणि अर्धा टेबलस्पून हळद घ्यायची आहेत. तर इथे मी 2 टेबलस्पून चिंचेचा कोळ आणि 2 टेबलस्पून गूळ एकत्र विरघळून घेतलेला आहे. आता हे चिंच गुळाचं पाणी यामध्ये टाकून घेऊया. चिंच आणि गुळामुळे वडी घशात खाजत नाही. आता यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर शेवटी इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता यापैकी 3 टेबलस्पून तीळ मी यामध्ये टाकून घेणार आहेत. तिळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन सरसरीत राहील एवढंच आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण कमी ठेवून बेसन जर जास्त घट्ट राहिलं तर वडी खाताना घशात दाटते आणि यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं की पानांवर बेसनाचा थर व्यवस्थित लागला जात नाही आणि पाण्याचा रोल केल्यानंतर जेव्हा आपण तो वाफवतो तेव्हा तो चिकट होतो आणि चपटा होतो. तर असा चमचा तिरपा केल्यानंतर यातून हळुवारपणे बेसन खाली पडतंय. तर एवढंच सरसरीत बेसन असलं पाहिजे. तर पानांवर लावण्यासाठी आपलं बेसनाचं पीठ तयार झालेलं आहे. एका मोठ्या पोळपाटावर किंवा ताटावर पान ठेवायचं आहे आणि पानाच्या मागच्या बाजूने आपल्याला हे बेसन लावून घ्यायचं आहे. सुरुवातीच्या पहिल्या पानावर पीठ लावताना थोडंसं अवघड जाऊ शकतं.
आता पहिल्या पानाच्या विरुद्ध दिशेने आपल्याला दुसरं पान ठेवायचं आहे आणि यावरती पिठाचा थर लावून घ्यायचा आहे. यावरती पीठ लावत असताना कुठे जास्त कुठं कमी असं न लावता अगदी एकसारखा थर आपल्याला लावायचा आहे. आता याचबरोबर अगदी पातळ थर द्यायचा आहे. खूप जास्त जाड थर जर पिठाचा तुम्ही यावरती लावला तर वडी तळल्यानंतर त्यामध्ये पिठाची चव जास्त लागते आणि अळूची चव दबली जाते. पहिल्या पानाच्या विरुद्ध दिशेने दुसरं पान ठेवत अशा सगळ्या पानांना बेसन लावून झालं की पानाच्या चारही बाजू आतल्या बाजूने आपल्याला दुमडून घ्यायच्या आहेत. हलक्या हाताने दाबून यावरती आपल्याला थोडं थोडं बेसन लावून घ्यायचं आहे. आता यानंतर पानाचा रोल तयार करून घेऊया. हलक्या हाताने दाबत दाबत आपल्याला रोल तयार करायचा आहे, म्हणजे पानामधली हवा निघून जाईल आणि छान गोल रोल तयार होईल. तर तुम्ही बघू शकता मस्त दाटसर रोल तयार झालेला आहे. आता रोलच्या दोन्ही बाजूने थोडं थोडं बेसन लावून घ्यायचं आहे. आता यानंतर एका गाळणीला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावून घेतलं की आपण तयार केलेला अळूचा रोल यामध्ये ठेवणार आहोत. याच प्रमाणानुसार मी दुसरा रोलसुद्धा तयार करून घेतलेला आहे. आता या गाळणीच्या आकारानुसार एखादं पातेलं किंवा कढाई घ्यायची आहे. यामध्ये पाणी टाकायचं. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की आपल्याला ही गाळणी कढाईवर ठेवायची आहे. आता कढाईमध्ये घेतलेलं पाणी आणि गाळणी यामध्ये जवळपास 3 ते 4 इंच अंतर असलं पाहिजे, नाहीतर पाण्याला उकळी आल्यानंतर पाणी गाळणीमध्ये शिरतं आणि रोलच्या खालची बाजू जास्त चिकट होते. झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी लो फ्लेमवर पानं आपल्याला वाफवून घ्यायची आहे. 15 मिनिटांनंतर एका सुरीच्या मदतीने चेक करून बघूया. तर सुरीला पीठ न लागता ती कोरडी बाहेर निघालेली आहे. याचा अर्थ पानं आपली व्यवस्थित शिजलेली आहे. रोल पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. गरम असताना जर आपण याच्या वड्या कापल्या तर वड्या तुटू शकता आणि वड्यांना आकार व्यवस्थित येत नाही. आता यानंतर वड्या तळण्यासाठी मी हाय फ्लेमवर तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. नंतर गॅसची फ्लेम मीडियम केली आणि नंतर यामध्ये वड्या सोडल्या आहेत. वड्या तळण्यासाठी तेलाचं तापमान जर कमी असेल तर वड्या तेल धरतात, त्यामुळं तेल चांगलं तापलेलं असावं. तेलाच्या तापमानानुसार अधेमध्ये गॅसची फ्लेम कमी जास्त करत वड्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.